एक खूप महत्त्वाचं काम आमच्या सरकारने केलं. शेतकऱ्याला दिवसा वीज देता आली पाहिजे म्हणून आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली आणि हा देशातला रेकॉर्ड आहे जो केंद्र सरकारने ॲक्नॉलेज केला. केवळ 1.5 वर्षामध्ये 12,000 मेगावॅटचं आम्ही काम सुरू केलं, जे 18 महिन्यात आम्ही पूर्ण करू. उरलेल्या एक शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, उरलेल्या 4,000 मेगावॅटचे टेंडर्स आत्ता आमचे झाले आहेत, त्याचंही आम्ही या महिन्यात क्लोज करू. पूर्ण 16,000 मेगावॅट स्वतंत्र शेतकऱ्यांची कंपनी काढून त्यांना सोलरच्या माध्यमातून देणारं Maharashtra हे पहिलं राज्य असेल. 2 वर्षात हे काम आम्ही पूर्ण करतोय, कारण ते जर 18 महिन्यात त्यांनी पूर्ण केलं नाही तर 30% सबसिडी त्यांना मिळत नाही. आता त्यातल्या 4-5 तर योजना पूर्ण पण झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर याचे 2 फायदे. सस्टेनेबिलिटीच्या दृष्टीनं ही पूर्ण ग्रीन एनर्जी आहे आणि आत्तापर्यंत शेतकऱ्यांना अर्धे दिवस रात्री अर्धे दिवस सकाळी वीज द्यायचो, 12ही महिने सकाळी वीज देऊ. आपली जी वीज आपण शेतकऱ्याला देतो 8 रुपयांनी आपल्याला ते वीज पडते, शेतकऱ्याकडनं आपण 1 रुपया 25 पैसे घेतो. आता तर आपण ते शेतकऱ्यांचे माफ करून टाकले. आता ही वीज 3 रुपयांनी आपल्याला पडेल, म्हणजे युनिट मागे 5 रुपये आपण वाचवणार आहोत, म्हणजे राज्याचे पैसे देखील या ठिकाणी वाचणार आहेत.